पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
चंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान
महाराज की जय.
ब्रह्मशांती एकनाथ गोपाळ बाबा महाराज सद्गुरु भगवान
महाराज की जय. की जय. बाबा महाराज की जय.
एका पाहता क्रूर दृष्टी, धाके करीती मूत्रवृष्टी, विकळ होऊन या उठाउठी, प्राण शेवटी सांडिती.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी जे जमलेत माझे रामभक्त आणि माझ्या राम बहिणी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनाशी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळार्ची तसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. इथं कथा अशी, माझ्या हनुमानजी असताना आणलेला द्रोणागिरी पर्वत माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने आज्ञा दिली की बाबा जिथून आणला होता तिथं नेऊन ठेवा.
बस बस
पण राजा रावणाला वाटलं आता सगळे मेलेत, म्हणलं आता राहिलेली तरी वाचावं, तर मी बी वाचावं. मग डॉक्टर तर आपलाच होता म्हणला सुशेन वैद्यच, आणि त्याच्या हातानं त्या हनुमानजीनं जाऊन द्रोणागिरी आणला, त्या औषधीनं लक्ष्मण उठविला. मग राहिलेली तरी वाचतील ना. मग त्यानं राक्षस पाठविले. पण माझ्या हनुमानजी जेव्हा द्रोणागिरी पर्वत घेऊन परत जात होते महाराज, तेव्हा माझ्या हनुमानजीची अवस्था काय केली, त्यांनी आपल्या शेपटाला आज्ञा दिली. शेपटाला आज्ञा दिली आणि काही काढीस ते ताकद एवढी होती महाराज माझ्या हनुमानजीची. वक्रदृष्टी शब्द आलाय, नुसतं असं बघितल्या बघितल्या सुद्धा काही काही राक्षस आणि त्या ठिकाणी मूर्छा येऊन खाली पडायची. एवढी शक्ती, एवढं ताकद, एवढा मोठा पराक्रम आणि माझ्या हनुमानजीचा होता.
एक भूकारे भ्याई, निशेष देहांती विसरली, एक पोटी लागली, एक मुगली सर्वस्वा.
माझ्या हनुमानजीच्या शेपटाने एवढा पराक्रम केला, त्या राक्षसा काही काही शेपटामध्ये बांधून आपटून मारले, काही काही ना नुसतं वक्रदृष्टी केली आणि वक्रदृष्टी करून शिने त्यांनी काय केलं त्या ठिकाणी महाराज, अशा प्रकारे असणारे त्या
आवाज कमी करा म्हणा. बस बस कमीच राहू द्या.
शिट्टी मारायले, शिट्टी मारते मोठा मोठा.
नाही, लय गोठळा केला त्यांनी.
बस एवढाच राहू द्या, इलाज नाही त्याला.
एवढं जरी आपल्याला बाद झाला ऐकून
हा.
दैवी गगनी रवी मंडळ मेघाच्या दी सकळ, दैवी येऊनी राक्षस दळ गोळांगुळ अच्छा दिला.
आता बंदच केलं, लाईटच गेली. अशा प्रकारे असताना त्या ठिकाणी असताना काय केलं माझ्या हनुमानजींनी, जे राक्षस होते माझ्या हनुमानजीच्या अंगावर धावत यायचे हो, आणि धावत आल्यानंतर माझ्या हनुमानजींनी आपल्या शेपटाला आज्ञा दिली आणि त्या सगळ्या पूर्ण अशा प्रकारे राक्षसांचा असताना त्या ठिकाणी आणि नायनाट करून टाकले, मारून टाकले राक्षस. अशा प्रकारची असते.
तो रवी आपल्या निज किरणी मेघांचे अंतर भेदोनी स्वप्रकाशे करुणी अवनी गगना प्रकाशी.
कारण असताना इथं उपमा कोणती दिली नाथ महाराजांनी माझ्या? सूर्य असताना सकाळी जेव्हा उदयाला येतो तेव्हा असताना सगळ्या जगाला प्रकाश देतो. सगळं जग प्रकाशित करण्याचं सामर्थ्य माझ्या सूर्यामध्ये. त्याप्रमाणे त्या ठिकाणी माझ्या हनुमानजीने काय केलं, सामर्थ्यानं, शक्तीनं, ताकदीनं, अशा प्रकारे असंख्य ज्यांची संख्या करता येणार नाही अशा प्रकारे असंख्य अशा प्रकारचे असत आणि त्या ठिकाणी आणि राक्षस मारून टाकले. बाळा बोला.
श्रीराम जय हनुमान वीर, जय भीम मूर्तिमंत दिवाकर, महामेघ राक्षस वीर, पाती कपिंद्र अच्छादो.
कारण असताना माझ्या हनुमानजी एवढे बलवान होते, एवढे शूर होते, एवढे शक्तिशाली होते की असताना माझ्या हनुमानजीनं त्या ठिकाणी लंकेच्या राजा रावणानं पाठविलेले सगळे राक्षस आणि त्या ठिकाणी असताना त्या सगळ्या राक्षसाचा आणि नायनाट करून टाकला, मारून टाकले एवढं. आणि त्या ठिकाणी माझ्या हनुमानजीनं मोठा महान पराक्रम केला.
बाप कपी कुळी दिनमणी, पुच्छ रूप निज किरणी,
बस झाला, एवढंच राहू द्या आता.
अंतरे सकळांची वेदोनी, हेला करुणी वाताहत.
या ठिकाणी नाथ महाराजांनी सुंदर दृष्टांत दिलाय. ज्याप्रमाणे असताना सूर्याच्या प्रकाशानं सगळ्या जगाला आणि स्वयं प्रकाशित करतो, त्याप्रमाणे माझ्या हनुमानजीच्या असताना एवढा मोठा पराक्रम होता, शक्ती होती, ताकद होती की त्या ठिकाणी असताना त्यांनी आणि त्या ठिकाणी सगळ्या राक्षसाचा असताना आणि ज्याप्रमाणे सूर्य प्रकाश करतो त्याप्रमाणे माझ्या हनुमानजीनं आणि त्या ठिकाणी सगळ्या राक्षसाचा नायनाट करून सगळा असताना प्रकाशमय राममय भगवान स्वरूप अशा प्रकारचा असताना संकट आणि त्या ठिकाणी वातावरण आणि निर्माण केला.
जैवी सरोवरी गजरी घे कमळी निवटी वेगे तैवी कपिने लागवेगे राक्षस रागे मर्दिले.
दृष्टांत दिलाय. ज्याप्रमाणे माझ्या हनुमानजी असा पाय झटकून त्या असताना ज्या मगरी होती ना आणि तिला मगरीला झटकून तिचा उद्धार केला. त्याप्रमाणे या ठिकाणी जेवढे लंकेच्या राजा रावण पाठवलेले राक्षस होते महाराज, त्या राक्षसाला काही शेपटान मारले, काही वक्रदृष्टी असं डोळे फाडून बघितल्या बघितल्या काही एवढं सामर्थ्य होते त्या वक्रदृष्टीमध्ये जळून भस्म झाले हो. असा मोठा महान पराक्रम आणि त्या ठिकाणी असताना माझ्या हनुमानजीने केला.
पर्वते सहित युद्ध करिता देखता देव समजता हो निसक विस्मिता स्तुती करिता कपीची.
काय गोड आहे कथा, किती गोड आहे महाराज. नाथ महाराजांनी या ठिकाणी वर्णन केलंय. रामभक्त हनुमानजी माझ्या एका हातावर पर्वत होता, तो द्रोणागिरी पर्वत होता. आणि दुसरं असताना शेपटाला आज्ञा दिलेली होती, वक्रदृष्टी होती. एवढा मोठा महान पराक्रम माझ्या रामभक्त हनुमानजींनी त्या ठिकाणी केला. वरी 33 कोटी देव असताना आपल्या आपल्या विमानामध्ये बसून आणि त्या ठिकाणी माझे हनुमानजी कसं युद्ध करतात आणि हे सगळं बघत होते.
मानवोनी सुरासुरी पुष्पवृष्टी कपीश्री
वा.
श्री
करीते झाले निजगजरी जय जयकारी हर्षता.
गजरी काय गोड आहे बघा, किती कथा सुंदर आहे. 33 कोटी देव आपापल्या विमानामध्ये बसलेले होते. त्यांनी मोठं सुख समाधान झालं, आनंद झाला का अरे ह्या बाबाच्या हातानच आपल्याला आता मुक्ती मिळणार, राजा रावणाच्या बंधनातून मुक्त व्हायचंय म्हणून फुलाचा वर्षाव केला, वरून फुलाचा वर्षाव करून मोठ्याने गजर केला महाराज. प्रभू राम किती फरक पडतोय सगळ्यांनी इकडं. म्हणजे त्यांनी माहिती की आता हे पुन्हा आपण जर भगवान रामचंद्र प्रभूचा नामाचा गजर केला तरी असणार हे आपला पाहुणा, ही रामभक्त पुन्हा आपल्याला म्हणतोय लईच लईच गजर हळूच केला, म्हणून आज मोठ्यानं गजर केला. कारण सगळ्यांनी असा मोठ्यानं आनंद झाला, सुख झालं, समाधान झालं, मला बी आनंद झाला महाराज. अशा प्रकारे असताना माझ्या हनुमानजीनं आणि त्या ठिकाणी पराक्रम केला. बाळा बोला.
सुर जय जयकार करीत विजयी झाला कपिनाथ. ठेवणी स्वस्थानी पर्वत
पर्वत
आला रघुनाथ वंदना.
काय केलं माझ्या रामभक्त हनुमानजीचा एवढा मोठा पराक्रम, एवढं शौर्य, शक्ती, ताकद आहे. तो द्रोणागिरी पर्वत ज्या ठिकाणाहून आणला होता त्या ठिकाणी नेऊन ठेवला आणि असतारे त्या ठिकाणी नेऊन ठेवून माझे हनुमानजी परत आले. कुणाकडे आले? जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूकडे आले हो. आणि भगवान रामचंद्र प्रभूच्या पायावर साष्टांग दंडवत घातला, नमस्कार केला आणि असताना त्या ठिकाणी काय घडलं महाराज बोला.
लोटांगण श्रीराम चरणा नमन केले लक्ष्मणा सुग्रीवासी केले नमना अंगदही जाना नमियेला.
चंद्र चरणा लक्ष्मणा नमियेला. काय गोड आहे कथा बघा ना, माझ्या नाथ महाराजांनी वर्णन किती सुंदर केलं. माझ्या हनुमानजीने जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र प्रभूच्या पायावर साष्टांग दंडवत घातला. साधुरत्न लक्ष्मण त्याच्या पायावर लोटांगण घातलं. आपला राजा सुग्रीव त्याच्या पायावर लोटांगण घातलं. आणि त्या ठिकाणी युवराजा अंगद होता, त्या अंगदाच्या पायावर सुद्धा लोटांगण घातलं. अशा प्रकारे असणारे आणि महान मोठं कार्य करून माझ्या हनुमानजीला आणि विजय प्राप्त झाल्यानंतर माझ्या हनुमानजीने अशा प्रकारे असणारे त्या ठिकाणी कार्य केलं.
बिभीषण शरणांगत
ओ
त्यासी नमी हनुमंत
हनुमंत
हे रे वानर समस्त नमी कपिनाथ अति प्रीती.
प्रीती किती गोड कथा आहे बघा ना. ह्या केली नमस्कार केला. मग असताना त्या ठिकाणी असताना राजा होता ना, तो आल्याला शरणांगत असताना माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला बिभीषण त्याच्या पायावर सुद्धा साष्टांग दंडवत घातला. आणि सगळं असताना वानर सैन्य समुदाय असताना जे होतं ना, त्या प्रत्येकाला असताना माझ्या हनुमानजीनं लोटांगण दिलं. अशा प्रकारचं कथन आहे महाराज बोला.
श्रीराम दिधले आलिंगन हृदय धरिला कवळून
कवळून
सौमित्राचे जीवदान
दाने
तू वाजान मज दिधले.
दिदले. काय गोड आहे कथा बघा. माऊली म्हणतात, मग पिकलिया सुखाचा परिमळू का निवाली अमृताचा कल्लोळो, तैसा कोळा आणि रसाळू.